उपमुख्यमंत्री अजित पवार आज सकाळी सहा वाजल्यापासूनच हिंजवडी परिसरातील नागरी समस्यांचा आढावा घेत आहेत. नाल्यांवर मोठ्या प्रमाणावर झालेली बांधकामं, त्याचबरोबर बदललेले नैसर्गिक नाल्यांचे प्रवाह याचमुळे हिंजवडी परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी तुंबण्याच्या घटना घडल्या होत्या. एनडीटीव्ही मराठीनं ही बातमी लावून धरली होती. दरम्यान एनडीटीव्ही मराठीनं हिंजवडीमधील समस्यांचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि त्यामुळे IT अभियंत्यांनी एनडीटीव्ही मराठीचे आभार मानले.
NDTV मराठीचा सर्वात मोठा इम्पॅक्ट म्हणावा लागेल. आज उपमुख्यमंत्री अजित पवार हे हिंजवडीमधील नागरी समस्यांचा आढावा घेण्यासाठी सकाळी सहा वाजल्यापासून हिंजवडी परिसरामध्ये दाखल झाले आणि त्यांनी हिंजवडीमधील विविध ज्या समस्या आहेत त्या समस्यांचा आढावा घेतला. सुरुवात झाली ती हिंजवडीमधील क्रोमा परिसरामध्ये असलेल्या या मेट्रोच्या स्टेशनपासून आणि याच ठिकाणी पहिल्यांदा हिंजवडीमधील जे I T अभियंत्यांनी आहेत त्यांनी अजित पवार यांच्या एक नजरेमध्ये एक चूक आणली ती की मेट्रोच्या गलथान कारभारामुळे मोठ्या प्रमाणावरती या चौकामध्ये जी वाहतूक कोंडी होती ती वाहतूक कोंडी कशामुळे होते त्याचा थेट उलगडाच या I T अभियंत्यांनी अजितदादासमोर केला. काय सांगाल नक्की काय समस्या होती ते आणि अजितदादांची तुम्ही चर्चा केली आणि दादांनी तात्काळ त्याची दखल घेतली आणि काही दिवसांमध्येच हा जो पिलर असतील मेट्रोचे आणि जे काही बांधकाम आहे ते काढण्याचे निर्देश दिले.
नाही, ॲक्च्युली हा रोड बारा मीटरचा होता, तर मेट्रोने ह्यामध्ये पाच मीटरचा जिना जो आहे तो प्रपोज केला होता. त्यासाठी तुम्ही बघाल इथे एक्सकवेशन पण केलेलं आहे. वरून येणारे साधारण सर्व I T कंपन्यांचे मिळून दीड लाख लोक ह्या चौकात येतात, जे की संध्याकाळी पीक आवर्समध्ये असतं आणि इथं साधारण अर्ध्या तासाचं ट्रॅफिक होतं, साधारण तीन किलोमीटर ट्रॅफिक रेग्युलर असतं. तर हा मेट्रोचा गलातान कारभार आहे ॲक्च्युली की त्यांनी चुकीचं नियोजन केलेलं होतं. दादांनी त्यांना हा जिना कॅन्सल करून पुढच्या सात दिवसात हा खड्डा भरून रोड मोकळा करून देण्याचे आदेश दिलेले आहेत.
दुसरीकडे आपण पाहिले तर जे नैसर्गिक नाले ओढे त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणावरती बांधकामं झाली, त्यांचे प्रवाह सुधारणा बदलले. दादांनी त्या ठिकाणी पाहणी केली, तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित होता, दादांनी काय निर्देश दिलेत अधिकाऱ्यांना?
दादांनी सांगितले की एवढ्या मोठ्या आता ऑलरेडी आपल्याकडनं चुका झालेल्या आहेत, त्यामुळे आता जी उपाययोजना आपल्याला करायच्या आहेत त्या अशा जुजबी स्वरूपाच्या करून चालणार नाहीत. जिथं नाला पूर्ण मोठा करायचा आहे तिथं जरी बांधकाम असेल तर ते बांधकाम फोडून तिथं तो प्रवाह मोकळा केला पाहिजे, कारण का ह्या परिसरामध्ये प्रचंड पाऊस पडतो आणि त्यामुळं आमचं म्हणणं त्यांना हेच आहे की आता जे काम कराल तुम्ही ते जोरदार करा आणि फिक्स लाईफ टाईमसाठी झालं पाहिजे. आणि आम्हाला यातून प्रसारमाध्यमांना एक आभार व्यक्त करायचे, स्पेशली एन डी टी व्हीचा असेल बाकीच्या माध्यमांचा, की तुम्ही सातत्याने ही गोष्ट लावून धरली, तुम्ही I T पार्कमध्ये या सर्वांना खेचून आणलं आणि म्हणून आज राज्य पातळीवरती किंवा देश पातळीवरती ह्या गोष्टीची दखल घेतली गेली. तर प्रसारमाध्यमांचा आमच्या I T कर्मचाऱ्यांच्या वतीनं स्पेशली एन डी टी व्ही आणि यांचं आम्ही आभार व्यक्त करतो. आणि ह्याच्यापुढेही I T पार्कवरती तुमचं सर्वांचं लक्ष राहू द्या, कारण का भारतातलं सर्वात मोठा I T park आहे.
इकॉनॉमी आपली इथनं ड्राईव्ह होती, लाखो कर्मचाऱ्यांना इथं नोकऱ्या मिळतात, त्यामुळं इथं सगळ्यांचं लक्ष असणं गरजेचं आहे.
तुम्ही काय सांगत होता की NDTV मराठीने हा मुद्दा लावून धरला होता, त्यानंतर मंत्रालयात सुद्धा या संदर्भात बैठक झाली.
एनडीटीवी जब हमने ये पहला मुद्दा शिवाजी चौक फेज वन में रेस किया था, तब एनडीटीवी से राहुल कुलकर्णी वो फुल डे हमारे साथ घूमे। Phase one, phase two, McD का पॉइंट जहाँ पे बस डूबा था, वाटर पार्क बना था वो, और एस के ऑफिस सब जगह गए। वो मुद्दे को इतने अच्छे से कवर किया कि हम सीएम ऑफिस तक पहुंचे with the help of M L A also. और हमने हम मीडिया का आभार प्र, प्र, प्रकट करते हैं कि इस मुद्दे को इतना गहराई से उठाया कि आज सुबह सुबह छह बजे अजीत दादा पवार और डेढ़ सौ अथॉरिटीज हर एक पॉइंट जो हमने रेस किया है वो देखा गया और उसको सुधारने के ऑर्डर दे दिए गए।
नक्कीच आपण पाहिलं तर NDTV मराठीच्या बातमीची दखल प्रशासनाच्या वतीने घेण्यात आली. एरवी एकमेकांकडे बोट दाखवणाऱ्या या सरकारी यंत्रणा आणि त्यातील अधिकारी, दीडशेपेक्षा जास्त अधिकारी आज अजित पवारांच्या या दौऱ्यामध्ये उपस्थित होते आणि दादांनी स्पष्ट सूचना सुद्धा जागच्या जागी अधिकाऱ्यांना दिल्यात. त्यामुळे पुढील काही दिवसातच या हिंजवडीमधील नागरिक ज्या समस्या आहेत त्या सुटणार हे मात्र नक्की. Suraj Kasbe, N D T V Marathi, Hinjawadi, Pune.